नमस्कार, आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी योगेश आंबावले. जसे की समृद्धी महामार्गात मी आता पण आपल्याला अनेक व्हिडिओज दाखवले आणि नेहमीच अपडेट देत आलो. समृद्धी महामार्ग सुरू देखील झाला आहे. वडपे इथून जी टेकडी आहे ग्लोबल कॉम्प्लेक्स येते तिथनं आताच्या घडीला सर्व वाहने समृद्धी महामार्गावर वळण घेतात आणि नागपूरच्या दिशेने जातात. त्यांचा थोडा प्रॉब्लेम होतो आमने इंटरचेंजच्या इथे, तिथे थोडा दिशाभूल होणारे फलक आहेत आणि जे एक दिल्ली समृद्धी महामार्ग जो बनतो आहे दिल्ली एक्सप्रेसवे त्याच्यावरनं गाड्या असो. आत्ता इकडे जिथे मी उभा आहे ते ते सर्वात मुख्य महत्त्वाचे जे कारण आहे ते समृद्धी महामार्ग जाणारे जे खरे वळण आहे ते या ठिकाणाहून होणार आहे. या अगोदर देखील मी तुम्हाला अनेक व्हिडिओ याबाबत दाखवलेले आहेत, सांगितलेले आहेत आणि आज पुन्हा एकदा दाखवतोय. तुम्ही पाहू शकता इतके म्हणजे हे हा जो रस्ता एक एक रस्ता तिथे समोर दिसतोय तुम्हाला, त्या बाजूने येणारा एक रस्ता हा ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत हा पुरा रस्ता. आणि तुम्ही पाहू शकता एक रस्ता जो आहे तो समोर दिसत आहे, पूर्ण जे मातीचा भराव टाकला दिसतो तो रस्ता. म्हणजे एकंदरीत तुम्हाला तीन रस्ते इथनं दिसत असतील. याचे कारण की आपला जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बनत आहे आताच्या घडीला ज्या मा मार्गावरनं वळण घेतात समोर, मी तुम्हाला एक झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर एक इंडियन ऑइल पेट्रोल पंपाचा जो बोर्ड लागलेला आहे तिथून गाड्या आपल्या ज्या आहेत त्या समृद्धी महामार्गावर वळण घेतात आणि मग त्या दिशेने जातात. परंतु तिथून थोडा पुढे आलं साईधाराच्या ठिकाणी अर्धा एक मिनटाचा एकाच मिनटाच्या अंतरावर हा मेन इंटरचेंज बनत आहे. याला saidhara interchange असे म्हटले जाते. आणि जी काय समृद्धी महामार्गावरनं वाहतूक होणार आहे ती सर्व या महामार्गावरनं होणार आहे. हा जो सध्या जिथे हे काम सुरू आहे, कामे सुरू आहेत या ठिकाणाहून होणार आहे. आणि तो जो मार्ग आहे जिथनं आत्ताच्या घडी समृद्धी महामार्गावर प्रवेश घेतात, एंट्री घेतात सा शांग्रीला रेस्टॉरंटचा थोडासा पुढे टेकडीच्या इथनं तो रस्ता बंद करण्यात येईल, कारण तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे आणि त्याच्यावरून आपल्या सध्याच्या घडीला घाई गडबडीत सुरू केल्यामुळे तिथनं एंट्री दिलेली आहे. एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्हाला सांगायचं कारण असं की ही ही जी मातीचा भराव दिसतो हा कल्याण पडघा मार्गे जे येतील त्यांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठीच आहे. आणि हा जो मधला रस्ता आहे हा मुंबईहून जेव्हा येतील त्या लोकांना मुंबई किंवा गुजरात मार्गे ते जेव्हा त्या टेकडीच्या इथनं साईधाराच्या इथनं वळण घेतील, इथनं वळण घेऊन या या मार्गावर जे काम चालू होतं या मार्गावरून इकडे येतील आणि या दिशेने पुढे समृद्धी महामार्गावर येतील. आणि ही जी भराव झाकलेला जो दिसतो तिसरा, हा जेव्हा मुंबईला जा जाणार ते आपण याल तेव्हा कुक्षे इंटरचेंज म्हणून एक ते मागच्या बाजूला जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर त्या कुक्षे इंटरचेंजच्या बाजूने एक वळण बनत आहे. त्या वळणावरनं जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा या ठिकाणावर आपल्याला उतरावं लागेल, काम चालू आहे, इथनं उतरावं लागेल आणि मग मुंबईच्या दिशेने प्रवास करावा लागेल. खास आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी नेहमीच आपली मराठी सतत नवीन नवीन अपडेट्स देत असतो.
बस आता पुढील अपडेट्सची वाट पाहा, अजून काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करेल. आत्तापर्यंत या ठिकाणावर आपण दोन तीन वेळेस व्हिडिओ केलेला आहे. पुढील जो व्हिडिओ असेल तो आपण कदाचित याच्या समोरच्या बाजूला करू, तिथे तुम्हाला रेती कच वगैरे लावलेली दिसत असेल, त्या ठिकाणाहून प्रयत्न करूयात व्हिडिओ करण्याचा. आणि तुम्ही पाहू शकता इथे समोर म्हणजे भुयारी भुयारी बोलतो गटर देखील मोठे मोठे बनवत घेतलेले आहेत नाले, ते सबवे बनत आहे. इकडे देखील एक सबवे बनत आहे. हा पूर्ण जो इंटरचेंज आहे पूर्ण कशा प्रकारचा कसा हे नंतर समजून येईल. आता हे जे कामे सुरू आहेत आणि हे कामे पाहता असं वाटत नाही की सहा महिन्यात किंवा वर्षभरात ते तयार होऊ शकतं म्हणून. असो आपण वाट पाहायचं आहे आणि जेव्हा हा महामार्ग सुरू होईल त्यावेळेस इथनं प्रवास करायचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.